भारतात 2004चा कृत्रिम पाऊस पाडण्याचा प्रयोग यशस्वी झाल्याचं मानलं जातं, पण त्यानंतर मात्र हे प्रयोग यशस्वी झालेले नाहीयेत. त्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. एक तर आपल्याकडे मान्सूनच्या वाऱ्यावर पाऊस अवलंबून आहे. कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी लागणारे ढग आपल्याकडे मान्सून कालावधीत म्हणजेच जून ते सप्टेंबर या महिन्यात तयार होतात. याच काळात नैसर्गिक पाऊस पडेल अशी अपेक्षा सरकारी यंत्रणेला असते, कारण नैसर्गिकरित्या पाऊस पडला नाही तर कृत्रिमरित्या पाऊस पाडण्यासाठी मोठा पैसा खर्च करावा लागतो. पण पावसाचा खंड पडला तर मात्र अचानक कृत्रिम पावसाची आठवण सगळ्यांनाच येऊ लागते. मग शक्यता तपासून पाहिल्या जातात. शेवटी सरकारी पातळीवर निर्णय झालाच तर तो अंमलात आणण्यासाठी वेळ लागतो. अनेकदा तर मान्सून हंगाम संपल्यावर कृत्रिम पाऊस पाडला पाहिजे असं सरकारला वाटतं, कारण दुष्काळाची टांगती तलवार सरकारच्या आणि शेतकऱ्यांच्या डोक्यावर असते. म्हणूनच मग पाडा कृत्रिम पाऊस आणि व्हा मोकळे अशी मानसिकता पुढे येते.